नमस्कार, मी अरविंद विठ्ठल कुळकर्णी. अधोरेखितचा आजचा विषय आहे ज्ञानोबा तुकोबाच्या समवेत शिवबाची सुद्धा दिंडी निघाली पाहिजे. मित्र, काल आषाढी एकादशी, देवशयनी एकादशी होती. वातावरण विठ्ठलमय होतं. सर्व दिशातून पंढरपूरच्या दिशेनं ज्ञानोबा तुकोबाच्या जय जयकारात, विठ्ठल नामाच्या गजरात दिंड्या येत होत्या. मला नेहमी एक प्रश्न पडतो की महाराष्ट्राचं आणि भारताचं शैक्षणिक धोरण आखताना या दिंड्या कशा निघतात याचा अभ्यास करून त्यांचा आधार जर घेतला तर आत्मनिर्भर भारत होण्याच्या दृष्टीनं त्याचा खूप उपयोग होईल असं मला वाटतं. असं म्हणतात की 13व्या शतकामध्ये दिंड्या निघाल्या असा उल्लेख सापडतो पंढरपूरच्या दिशेनं. त्याच्याही आधीपासून दिंड्या निघत होत्या. महाराष्ट्राच्या मानसिक प्रगतीचा आलेख म्हणजे या दिंड्या आहेत. त्याच्यामध्ये आत्मनिर्भरतेचं अत्यंत मनोरम असं दर्शन आहे. कुणापुढेही हात पाय न पसरता लाखो वारकरी भाविक आपला शिधा खाण्यापिण्याच्या वस्तू बरोबर घेऊन अगदी मुक्कामाला कुठे उतरायचं, कधी उतरायचं हे सगळं ठरवून निघत असतात, घराबाहेर निघत असतात. प्रतिवर्षी कार्तिक एकादशी आणि आषाढी एकादशी 50-50 वर्ष आम्ही दिंडीत भाग घेतोय असं म्हणणारी माणसं आहेत. अंतिम समाधान, मानवानं जे अंतिम समाधान मिळवायचं असतं ते परमेश्वराच्या साक्षीनं महाराष्ट्रात मिळवलं जातं. इतकी वर्ष हा केवढा मोठा एक जागतिक संस्कृतीला, जागतिक भावावस्थेला हे आपलं योगदान आहे की हे होऊ शकतं. तुम्ही परमेश्वर बघू शकता, दर्शन घेऊ शकता. माहेरवाशीण जशी ज्या विश्वासानं आईवडिलांना भेटायला माहेरी जाते, काही मागायचं नसतं, केवळ बोलायचे असतात चार गोष्टी सुखाच्या, तसे महाराष्ट्रातले लोक, लाखो लोक पंढरपूरला जातात. ते सगळ्या जगाने अभ्यास करा. मोक्ष इथेच मोक्ष आहे. पंढरपूरला जाणं म्हणजे मोक्ष आहे, दर्शन आहे हे केवढं तरी. आखीव आणि रेखीव आणि तरीही गतिमान, चैतन्यशील, सगळं वेळापत्रकानुसार, म्हणजे कालचक्र जसं चालतं ना तशा या दिंड्या कसलाही अडथळा न येता. आणि सगळ्यात महत्त्वाचं वैशिष्ट्य काय आहे या दिंड्यांमध्ये जेवढं पंढरपूरला आणि जेवढं विठ्ठलाला महत्त्व आहे त्याहून अधिक महत्त्व संतांना आहे, सारस्वतांना आहे. संतांच्या पालख्या निघतात, जगात असं कुठेही होत नसेल. शेक्सपियर वगैरे मोठमोठे साहित्यिक होऊन गेले, पण ज्ञानोबा तुकोबाला माऊली म्हणून जो मान मिळतो तो केवळ महाराष्ट्रात आहे. महाराष्ट्राचं हे आगळं वेगळं रूप आहे. मला असं म्हणायचं आहे की याच्यातून आपण काही शिकतो का हो? बघा, एक दोन सूचना मला, मी फार धाडसानं, कारण मी लहान माणूस आहे, पण मी सूचना करतो आहे. आपली जी अनुदान संस्कृती आहे सध्या, सत्तेवर येण्यासाठी काही वेळा ते आवश्यक असतं, पण आपण प्रत्येक गोष्ट अत्यंत सवलतीच्या दरात देतो आणि ते अभिमानानं आपण सांगतो की आम्ही देतोय. या दिंड्यांचा जर अभ्यास केला तर सर्वसामान्य माणसाची काय अपेक्षा आहे? काही नको आम्हाला तुमच्याकडून, तुम्ही कायदा आणि सुव्यवस्था सांभाळा नीट, बाकी आमचं आम्ही बघतो. आमचं पोट, आमचा रोजगार, आमचं चलनवलन नीट होईल एवढी व्यवस्था तुम्ही करा, बाकी तुम्ही आम्हाला भरवण्याची काही गरज नाही. आमचे हातपाय धड आहेत, आम्ही परमेश्वराच्या साक्षीनं सगळं करतोय, त्यामुळे तो करवून घेणार आहे. आता सरकारनं वेगळी अनुदान संस्कृती जोपासू नये असा संदेश या दिंड्याने इतक्या शतकातून दिला तो आपण घेतला पाहिजे. आणि आत्मनिर्भर करण्याच्या दृष्टीनं जर आपल्याला प्रगती करायची असेल तर अनुदान संस्कृती किती उपयुक्त आहे याचा एकदा फेरविचार. दुसरं मला काय म्हणायचं आहे की इतकी शतकं जर दिंड्या निघतायत तरी मग परचक्र का आलं, मोगल का आले, ब्रिटिश का आले? दिंड्या निघत होत्या ना. माझ्या अल्पमतीला असं वाटतं की आमचे वारकरी जे होते ते आपण धारकरी पण व्हायला पाहिजेत, हे विसरले का? आता न्यायमूर्ती रानडे म्हणालेत मराठी सत्तेचा उत्कर्ष या त्यांच्या ग्रंथात की शिवाजी महाराजांनी जी क्रांती केली त्याची पार्श्वभूमी संतांनी निर्माण केली होती, त्यामुळे दिंड्यांचा उपयोग आहेच. तरीसुद्धा परचक्र येतं ना, इंग्रज आलेच ना शिवाजी महाराजांनंतर, तर आपण धारकरी व्हायला हवंय असं मला वाटतं. म्हणून मला असं सुचवायचं आहे की पंढरपूरला जसं कार्तिकी आणि आषाढी एकादशीला आपण दिंड्या काढतो आणि आपण जमतो, तसं तुळजापूरला करता येईल का? आणि मग इथे एकादशीचं तिथे शिवराज्याभिषेक दिन, इथे ज्ञानोबा, तुकोबा, चोखोबा, गोरोबा, मुक्ताबाई, तसं तिथे पालख्या कोणाच्या निघाल्या पाहिजे? तानाजी, मुरारबाजी, बाजीप्रभू देशपांडे, आणखीन अनेक, खंडोबल्लाळ, दत्ताजी शिंदे यांच्या पालख्या निघायला पाहिजेत. हा जसा सामाजिक समतेचा पुरस्कर्ता, जिवंत पुरस्कर्ता विठ्ठल आपल्याला मिळाला आहे, तसा स्वतंत्रतेचा, सार्वभौमत्वाचा कट्टर पुरस्कर्ता शिवाजी महाराजांच्या रूपानं आपल्याला प्राप्त झालेला आहे. तर त्यांना वाट पुसत आपण आपली प्रगती, वाटचाल पुढची करूया, म्हणून या दिंड्या निघाल्या पाहिजेत असं मला वाटतं. शत्रूची धिंड काढायची असेल तर ज्ञानोबा तुकोबा समवेत शिवरायाची देखील दिंडी निघाली पाहिजे. शिवाजीची दिंडी निघाली ना की शत्रूची धिंड निघाली समा, ते वातावरणच, ते चैतन्य, ती स्फूर्ती वेगळी असते. तसं व्हायला पाहिजे. आणखीन काय बघा, भारताच्या स्वातंत्र्य चळवळीमध्ये शिवाजी महाराज अनुपस्थित आहेत. शिवाजी नको असं भारताची स्वातंत्र्य चळवळ सांगते, कारण आम्हाला वेगळा समाज निर्माण करायचा आहे, तिथे शिवाजी अडथळा आहे. नेहरूंच्या डिस्कवरी ऑफ इंडियामध्ये हे आहे. पण शिवाजी महाराजांना बाजूला करून तुम्ही स्वातंत्र्य मिळवू शकत नाही, ते खंडित असतं. तुम्हाला शत्रू राष्ट्रापुढे नमावं लागतं, कारण तुम्ही शिवाजी महाराजांना विचारून वाटचाल करत नव्हतात म्हणून. आता पुन्हा शिवाजीची दिंडी निघाली पाहिजे, कारण आत्ताचं वातावरण 1947 प्रमाणे आहे. हिंदू समाज हा किती सहिष्णू आहे, किती संवादप्रिय आहे, किती संवेदनशील आहे, किती स्नेहोत्सुक आहे, हे गेल्या कित्येक शतकांमध्ये या दिंड्यांनी तुम्हाला दाखवलेलं आहे की हिंदू समाजाच्या काहीही कोणाकडेही मागण्या नाहीत. आमचं पसायदान आहे ते सगळ्या जगासाठी आहे. आमचे संत हे आमचे गुरु आहेत, तरी देखील हिंदू आतंकवादी आहेत अशी टीका होते की नाही? हिंदू समाज नष्ट करायचा आहे, पण ती मतं असं जे मानतात ती मतपेढी आहे, तर त्या मतपेढीला दुखवायचं नाही, असा एक घाणेरडा प्रवाह या महाराष्ट्राच्या भूमीवरून वाहतोय की नाही? भारताच्या भूमीवरून सुद्धा तो वाहतोय. त्या सगळ्यांना उत्तर शिवाजी महाराजांची ज्ञानोबा तुकोबाप्रमाणे दिंडी निघणं आणि पंढरपूरप्रमाणे तुळजापूरला तुळजाभवानीचं आपल्याला एक आराध्य दैवत म्हणून पुनर्प्रतिष्ठापना जशी अयोध्येला राम मंदिराची झाली तशी इथे मग काही लोक रायगडावर दिंड काढतील, प्रतापगडावर दिंडी काढतील. मिरवणुका अशा वीरांच्या मिरवणुका निघाल्या पाहिजेत. वारकऱ्यांच्या असतात तशा धारकऱ्यांच्या मिरवणुका निघाल्या पाहिजेत असं मला वाटतं. माझा व्हिडिओ आपल्याला आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.